मालकीण?
तू इथे उभं राहून काय करतेस?
बेड टी आणला होता मालकीण.
तुला एक साधी गोष्ट कळत नाही की खोलीची कडी न वाजवता खोलीच्या आत जाऊ नये?
दरवाजा उघडा होता.
वाद नको घालूस. जेन कुठे? तू का आणलायस बेट्टी?
जैन आज सकाळी सुट्टीवर गेलीये. तुम्हीच तर परवानगी दिली होती.
ठीक आहे, सॉरी सोनाली. ठेवून दे चहा.
जी.
हे परमेश्वरा, ही काय चेष्टा लावलीयस तू माझ्याबरोबर? Come in. हो, तू आहेस तर सोनाली.
बोला मालकीण, आंघोळीसाठी टबमध्ये पाणी भरू?
नको, आत्ता राहू दे. साहेबांच्या खोलीत बेट्टी घेऊन कोणी गेलं होतं?
जी, मीच गेले होते.
अच्छा.
ते जे काल आपल्या घरी पाहुणे आले होते ना, त्यांच्यासोबतच ते गेलेत. कबीर साहेब पण सकाळी लवकर आले होते.
साहेबांनी माझ्याविषयी काही विचारलं नाही ना?
जी नाही, ते घाईत होते. जाताना म्हणाले ब्रेकफास्ट पण बाहेरच करतील.
त्या दिवशी ते तुला जांबियातून भेटायला आलेले, त्यांच्याशी भेट झाली?
हो, भरपूर. खूप इंटरेस्टिंग माणूस आहे. खूप चांगले. आमच्या पहिल्याच भेटीत त्यांनी माझं मन जिंकून घेतलंय. काय पर्सनॅलिटी आहे, काय वागणं आहे, काय शान आहे.
मग काय निर्णय झाला?
हो झाला, पहिल्याच भेटीत झाला.
म्हणजे काय, किती वेळा भेटली आहेस त्यांना?
दोनदा. पहिल्यांदा एकदा जेवताना आणि त्यानंतर लॉनवर खूप गप्पा झाल्या.
कॉंग्रॅच्युलेशन्स. मुलगा कसा आहे ग? तसं तू निर्णय घेण्याआधी त्याला भेटणं योग्य नाही समजलंस?
नाही, ज्या मुलाचे वडील इतके हँडसम आणि इतके फॅन्टॅस्टिक माणूस असतील तर तो मुलगा कसा असेल याचा अंदाज लावणं काय कठीण आहे? अरे, हे तर रक्तात असतं.
बायोलॉजिस्ट असल्यामुळे आणि जीन्समध्ये विश्वास ठेवत असल्या कारणाने तू एकदा त्याची पारख केली पाहिजेस. काय आहे, अख्खं आयुष्य त्याच्यासोबत काढायचंय.
मला तर हे गरजेचं नाही वाटत. तसं तर बाबा त्याला टोकियोत भेटलेत, माझ्यासाठी पुरेसं आहे. सॉरी, मला तुला नाराज नाही करायचंय, पण कसं आहे ना, काही निर्णय असे असतात जे खूप विचार करून घ्यायला लागतात, हो ना?
हो ना. जे काही घडलंय ते आपल्या दोघांसाठी चांगलंच घडलंय.
Thank God तुला एवढं वाईट नाही वाटलं जेवढा मी विचार केला होता. फार वाईट नाही वाटलं ना? अर्थात याचा अर्थ असा नाही की आपली मैत्रीही संपली. नक्की तुला वाईट नाही वाटलं ना?
आता जर तू निर्णय घेतलाच आहेस तर याच्यात हार्ड फिलिंग्स निर्माण होण्याचा प्रश्नच नाहीये.
किती वाईट आहेस ना? Thank God तुझ्यासारख्या माणसासोबत नाही राहायला लागणार आहे.
हो ना, यासाठी तुला कुठल्या तरी मंदिरात जाऊन खूप सारं दान करावं लागेल.
बघितलं बघितलं कसं मनातलं दुःख एकदम समोर आलं ना?
कोणाचं हृदय दुखावलंय? माझं हृदय दुखावलंय? ओ कम ऑन, मस्करी करू नकोस. माझं हृदय तर दगडाचं आहे, भक्कम दगडाचं. त्यात वेदना नाही सामावू शकत.
अच्छा, तू खोटारडा, एवढ्या वेळापासून मला वेड्यात काढतोयस का?
अगं अगं काय करतेस?
तुला असं उचलून पाण्यात फेकून दे ना, मला वेड्यात काढणार आहेस का?
त्यात काय एवढं कठीण आहे?
काय?
<laughs> अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे तू मला मूर्ख समजून मला मूर्ख बनवायचा प्रयत्न करतेस.
अच्छा, तर हा साहेबांचा अभिनय चालू होता. आता खरंच तुला उचलून पाण्यात फेकी ना.
<laughs> अरे अरे अगं थांब.
चल उठ उठ.
<laughs> तू मला पाण्यात फेकणार आहेस?
<laughs>
हडकुळी मुलगी, तू मला पाण्यामध्ये फेकणार काय?
आ आ
लोकांनी ऐकलं ना तर हसतील. <laughs>
एनिवे, माफ केलं. ओके, सोड हे. जरा या विषयावर आपण थोडंसं सिरियसली बोलूयात का?
हे बघ, आता कोणतंही नाटक नाही हा, मी खूप सिरियस आहे. जर मला राग आला तर तुला माहितीये मी काय करतो ते.
हो,
बरं आता सांग, काल काय घडलं?
खूप साऱ्या गप्पा गौतम the bird watcher बरोबर.
कोण, कोणासोबत?
<laughs> गौतम the bird watcher हे काका जे जांबियावरनं मला बघायला आलेत ना, ते तिथले खूपच प्रसिद्ध बर्ड वॉचर आहेत, ग्रेट ऑर्निथॉलॉजिस्ट. याच कॉमन गोष्टीमुळे आमची जबरदस्त मैत्री झालीय. आता मी त्यांच्यासमोर मोकळेपणाने बोलू शकते, तुझ्याबद्दल, माझ्याबद्दल, आपल्या दोघांच्या स्वप्नांबद्दल. <laughs> हो, आणि ते या गोष्टीतली नाजूकताही सहज समजून घेतील.
रिअली?
मला पूर्ण विश्वास आहे. ते लॉजिक ऐकतात. मी खूप खुश आहे. <laughs> बाबांची गाडी. चल चल किनाऱ्यावर चल, लवकर चल.
हा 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 हा. ओ नो, त्यांची गाडी तर इकडेच थांबलीये. आता जर त्यांनी आपल्याला एकत्र बघितलं तर आकाश कोसळेल.
बघू दे बघू दे, आज आत्ता इथे निर्णय होईल. Very good.
Please Shyamali, मूर्खांसारखा बोलू नकोस. Don't you realise this is a public space? इथे कुठलाही वाद घडायला नको, फार नाचक्की होईल.
बदनामी झाली तर होऊ देत, मी नाही घाबरत.
चल चल लवकर चल. चल ना.
हां हां.
ते पहा बेदी साहेब, बर्फाच्छादित डोंगर.
अरे वा चित्तरंजन साहेब, तुमचा परिसर खूपच सुंदर आहे.
हे तर काहीच नाही बेदी साहेब, डोंगराच्या पलीकडे तर अजून सुंदर आहे.
How lucky you are.
जर त्यांनी तुझी पार्क केलेली गाडी बघितली तर? ओ नो,
माझ्या गाडीच्या डोक्यावर लिहिलंय का तू माझ्या बरोबर आहेस? घाबरटा, रिलॅक्स. मी तर गाडी पार्किंगमध्ये पार्क केली आणि हे इथे आले आहेत.
ओ गॉड, ते तर इकडेच येत आहेत. आता तर खरोखरच संकट येणार आहे. चल कुठेतरी लपूया.
मला ही लपवाछपवी अजिबात आवडत नाही. आपण काय चोरी करतोय का? मी तर रोज इथे येते, तू कशाला घाबरतोयस?
प्लीज श्यामली, याला हिंमत नाही मूर्खपणा म्हणतात. तुला कळत का नाहीये? आपल्याला विचार करून पावलं उचलायला हवी, तरच आपण हे युद्ध जिंकू शकू. चल आता.
तुम्हाला श्यामली कशी वाटली?
खूपच चांगली वाटली चित्तरंजन साहेब, खूपच आवडली.
तसं असेल तर मी समजू की ती तुमची सून होण्याच्या लायक आहे.
का असं बोलताय तुम्ही? श्यामली तर ज्या घरात जाईल ते घर आनंदाने भरून जाईल.
तर मग मी यांना तर पक्क समजू.
थांबा थांबा थांबा, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की श्यामलीला काय वाटतं आणि त्यांच्या आईला काय वाटतं या नात्याविषयी.
माझ्या घरात फक्त माझा हुकूम चालतो. जर मी हो म्हटलं तर समजून घ्या की निर्णय पक्का.